नमस्कार, मी तुमच्या सर्वांची लाडकी Manasvi Goilkar. आज पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनल ITZ.Manasvi19मध्ये एक नवीन ब्लॉगचा विषय घेऊन आलेले आहे. मी आणि संगीता आता पोहोचलेलो आहोत अण्णाभाऊ साठे हॉलमध्ये आणि कशासाठी आलेलो आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच पहा. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मला असंच दिसतं, म्हणजे जरा आज जाऊन गजरा बिजरा लावते, नथ घालते, एवढ्यातच करायचं आता.
तयार होतीये.
इथे लावली ऑलरेडी. हा, एक लावली. ह्याच्यात होती का? हा, दोन होती. पिक्चरची आता शूटिंग चालू आहे ना सध्या. उद्या पण आहे वाटतं ना? त्याच्यामध्ये उद्या हे आहे मला वाटतं. उद्या डायरेक्ट सेटवर नेणार आहे.
चल बाय.
ज्यांचा तारा पाठीवरती या जगाच्या, ज्यांचा नूरच असतो न्यारा, त्यांचा नंबर असतो MH 14, MH 12, MH 14, MH 12. पुणेकर असाल तर टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका, कारण अद्याप टाळ्यांवर टॅक्स नाही लावलेला, GST नाही लावलेलं गव्हर्नमेंटने.
माझ्या समाजासाठी काम करता करता मला हेही जाणवलं की जो जनरल पॉप्युलेशन आहे त्यांच्यासाठीही आपण काम करू शकतो, कारण दरवेळी ते आपल्याला मदत करतात, आपणही त्यांच्या मदतीसाठी पुढे येणं गरजेचं आहे. म्हणून तिथे आपण 3 विमेनना काम लावलेलं आहे आणि आता अजून 3 कॅफे पुढच्या महिन्यात चालू करायचे आहेत, म्हणजे 5 कॅफे. तर हा प्रवास करता करता 100 लोकांना एम्प्लॉयमेंट देण्यासाठी आज शिखंडी ग्रुपने काम केलेलं आहे. आणि शिखंडी नावाचं एक जर माहिती नसेल तर मी त्याचं मिनिंग पण सांगते. शिखंडी महाभारतातील एक पहिला पारलिंगी राजा होता. तो आयुष्यभर त्याच्या अस्तित्वासाठी लढत होता आणि एक योद्धा होता. तसंच आमचं आयुष्य आहे, आयुष्यभर आम्ही आजही आमच्या अस्तित्वासाठी लढत आहोत. आणि दुसरं म्हणजे आमचा तो लढा चालू आहे, म्हणून आम्ही एक योद्धाही आहोत, म्हणून आपण शिखंडी हे नाव घेतलं.
मी अजून सुद्धा या समाजात कुठेच नाहीये, माझं अस्तित्व कुठेच नाहीये. एका स्त्रीला जन्मतः अस्तित्व मिळतं, तिला शक्तीचं रूप मानलं जातं. तर मी एका जिद्दीने एवढं सगळं जर करू शकते तर एक स्त्री काय काय करू शकते हा विचार आता तुम्ही स्वतः करा आणि तुमचे गोल्स ठरवा आणि त्यासाठी काम करा, अपार मेहनत करा. एक दिवस नक्कीच तुमचे सगळे स्वप्न पूर्ण होतील. धन्यवाद.
काय करते?
आता आम्ही बाहेर निघालो आहोत. सगळ्यांना एक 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 तुळशीचं रोप देण्यात येत आहे, जे लोक आलेले आहेत त्या सर्वांना. छान कार्यक्रम झालेला आहे. खूप छान कार्यक्रम झाला. समाजात खूप काम करणाऱ्या महिला, त्यांच्या संस्था मिळाल्या, त्यांच्याशी भेट झाली, खूप छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, गुड नाईट.